आणि तुमच्या या dolara gramPanchayat समस्या काय आहेत? ग्रामसेवक असतील, sarpanch असेल, ग्रामपंचायतचा सेवक असेल, याबद्दल, या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही ग्रामपंचायतला काय सांगता?
मी संतोष सांगत शिंदे, गावातला रहिवासी, डोलारा गावचा रहिवासी. या गावामध्ये अशी सुविधा कोणतीच भेटत नाही सर. कधी ग्रामसभा भरवली जात नाही, कोणता sarpanch बोलून ग्रामसभा भरवत नाही, सरपंचाच्या उपस्थितीमध्ये उपसरपंच सुद्धा म्हणजे कोणीच सेवक काम करत नाही तिथं व्यवस्थित. आणि 2005 पासून ही मनरेगा योजना चालू झाली, तर 2005 पासून इथं गावातले सर्व रहिवासी आहेत सर, सर्वांना विचारा, एकाच्यातही कुटुंबाला लाभ आहे का मनरेगा योजनेचा? आणि केंद्र सरकारने या महाराष्ट्र सरकारचीच योजना उचललेली आहे, तरी पण महाराष्ट्रातल्या काही खेडेगावामध्ये असं का होते? मनरेगा योजनेचा आज 357 रुपये भत्ता भेटते, हप्ता भेटते, रोज भेटते, तर एकाला योजना भेटत नाही, ती उपलब्ध नाही इथं गावामध्ये.
तुम्ही याबद्दल काय ग्रामसेवकासोबत चर्चा, रोजगार सेवकासोबत काय चर्चा केली नाही का?
सर, मी एक शिकणारा विद्यार्थी आहे, त्यामुळे मी गावात जास्त करून राहतच नाही. पण चौकशी केल्याच्या अंती तेच मिळणार आहे की गावात एकालाही रोजगार हमीचा याचा फायदा भेटत नाही.
तुमच्या गावचे तर मस्टर भरल्या जातात, तुमच्या गावचे पैसे उचलले जातात, मग ते कोणाचे मस्टर असतात?
ते सर आता गावातले सेवकच करतात सर्व काम. भ्रष्टाचार चालू आहे सगळे, कोणती योजना.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचंय का, जे लाभार्थी खरे रोजगाराला अवेलेबल आहेत किंवा त्यांना आवश्यक आहे रोजगार, अशा लोकांचं मस्टर न भरता ते इतर लोकांचं किंवा शेतकऱ्यांचं किंवा ज्याच्या नावावर जमिनी जास्त आहेत, जे सर्व्हिसवाले आहेत, असे काही आहेत का त्याच्यामध्ये?
हा सर, जे सेवक आहेत तेच स्वतःच्या घरचे फॉर्म भरतात, स्वतःच्या एकाच कुटुंबातले फॉर्म भरतात. त्याच्या घरी 10 लोक राहो, 20 लोक राहो, त्याच्याच घरचे फॉर्म भरतात आणि त्यांनाच लाभ मिळतो त्या योजनेचा.
मग याला मान्यता ग्रामपंचायत देते का?
ग्रामसेवक, sarpanch हे एकत्र मिळाल्याच्या नंतर काय त्यांची वाटवाटप काय कोणा माहिती, 50-50 काय आहे ती. आणि जे योजना यायला आता घरकुल मिळणार आहे काही जणाला, घरकुल द्यायचं असेल तर यांच्याकडून पैसे वसुली करणं, कुठे पैसे वसुली करायचं, कोण्या कोण्या योजनेमध्ये आहे त्यांना सांगायला हवं. आता यांनी सुशिक्षण नाही दिलं, शिकलेलं माहित नाही, याला काय माहित नाही, याला कोण देईल उचलून.
माझं नाव सुशीला बळीराम तारू आहे आणि आम्हाला घरकुल देतो म्हणून 3-4 वर्ष झालं पैसे घेतले आणि संजू वाघमारे.
कोणी घेतलेत पैसे? बरं, संजय वाघमारेनं तुम्हाला घरकुल देतो म्हणून पैसे घेतले, ते काय आहे तिथं ग्रामपंचायतला कोण आहेत ते?
हा हा रोजगार सेवक. मग आता दुसरं तळ देतो म्हणून 10,000 रुपये घेतले. व्याज भरून भरून आम्ही किती खोरी हो.
ग्रामसेवकानं घेतले की कुणाच्या नाव सांगून घेतले त्यांनी पैसे?
नाही नाही, वाघमारे. मला पुढच्या लोकांना द्यायचा पण असं केल्यानं आम्ही कसं राहा?
बर,
रोजगारचे आम्हाला पैसे नाही, आमचे कार्ड नेले, जॉब कार्ड नेले, हा आहे आम्हाला. हा? हा, आणि बायाला लोकांच्या माणसाला पैसे देऊन उचलायला होता त्यांनी, आमच्याला काहीच नाही. मग आता हे सरकारची योजना का नाही आम्हाला गोरगरिबाला पाहिजे की?
मग तुमचं घर झालंय का नाही आता?
आमचं घर चला बघा तुम्ही, आमच्या पदरून पैसे गट उचलू उचलू घर केले, आणखीन झालं नाही आमचं घर.
राहिलेले हप्ते देण्यासाठी काय म्हणतात ग्रामसेवक, sarpanch?
राहायला आम्हाला हप्ताच आला नाही आणखीन एकच. आता येणार आहे म्हणाले तर 5,000 रुपये नारायणने घेतले, 5-6 लोकांचे घेतले. आणखीन वाईटपणा गावामधला होईल की यायनं पैसे आम्हाला दिले ना असे म्हणले sarpanch
नारायण कोण आहे? पूर्ण नाव त्या नारायण
sarpanch असेल तिथं आला असेल तर आलता मग. तर त्यानं 5,000 रुपये घेतले बघा 2-3 महिने आम्ही लोकांचे याजानं पैसे काढून दिले त्याला.
सरपंचाचा मुलगा आहे का नारायण?
हा, sarpanch आणि बाईचा मुलगा आहे.
बाई बाई sarpanch आहे ना?
हा. मग आता घर तिथं आम्हाला घर काय पोट भराव का घर बांधायला होते का? चला तिथं घर बघा किती आलंय घर. लोकांचे पैसे 4 लाख रुपये काढले. मग येईल घर आज उद्या येईल.
ओके, चला.
हो,
बरोबर आहे. तुम्ही ग्रामपंचायतच्या पुढे आज कशासाठी आलात, काय विषय आहे, महाराष्ट्राला कळू द्या तुमचं.
माझं नाव दिगंबर अंदाज जोगदळे, डोलाऱ्याचे रहिवासी असून या गावामध्ये आज मी 40 वर्ष झालं राहतो, पण आम्हाला घरकुल नाही. आणि घरकुलासाठी गावातील जे नरेगाचा सेवक आहे त्याचं नाव संजय गणपती वाघमारे, हा ग्रामपंचायत तो
नाव सांगा त्या रोजगार ग्रामपंचायतचे सेवक.
रोजगार
रोजगार हमीचा सेवक आहे. त्याला आम्ही रुपये 25,000 दिलेत. देवने 5 वर्ष झाले.
त्यांना कुणाचं नाव सांगून पैसे घेतले?
त्यानं ग्रामसेवकाला, समोरच्या साहेबाला, कोणता अधिकारी लोह्याचा आहे म्हणून मोठा, त्याला पैसे द्यायसाठी त्यानं पैसे घेतलेत माझ्याकडनं. आणि घरकुल मंजूर झाले म्हणून आम्ही घराचं बांधकाम चालू केलंय. बिल पडते म्हणले, काल 5,000 नेलेत. आणि आता काय म्हणतो, पैसे मागा गेलं तर मारा करा अंगावर येते. काल मारामारी झाली इथं.
कोण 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 माग?
संजय गणपती वाघमारे रोजगार सेवक मारायला अंगावर येते, कशाचे पैसे काय आहे म्हणून धमकी देतो.
रोजगार सेवक.
आज काल एक सभा झाली होती, तर विचारल्या नाही म्हणतो. आता त्याच्यासाठी मी मला ते तहसीलदारावर एक अर्ज दिलोय, ते आहे तुमच्याकडे, ते त्या साहेबांनी थोडं बघून आमचं हे करावं.
ओके.
विलूबाई हिरामन जगदळे. संजू वाघमारेला 3000 रुपये दिले, 2-4 वर्ष झाले. सरपंचाला दिले 5000 रुपये. घरकुला हा नाही म्हणा.
सरपंचाचं नाव सरपंचाला दिले की सरपंचाच्या लेकराला दिले?
लेकराला दिले, नारायणला 5000 दिले आणि संजूला 3000 रुपये दिले.
नाव काय आहे? नारायण.
5-6 वर्षाखाली. घरकुला येते घरकुला येते म्हणून आम्ही याजाला पैसे काढून दिले त्याला.
आलं नाही घर?
आलं नाही घर. आम्ही पाण्यामध्ये हा पत्र फुटून गेले तर आमचे.
एकही हप्ता पडला नाही तुमचा? पहिला हप्ता तरी पडला का?
एकही हप्ता पडला नाही की घरच आलं नाही आम्हाला साहेब.
प्रत्येकाचं घर खाली करा तुम्ही.
घरकुल यादीमध्ये नाव आलंय तुमचं?
नाव आलंय म्हणा, नाव आलंय तरी घर नाही.
नाव आलं. नाव आल्यानंतर तुमचा पहिला हप्ता पडला नाही का?
नाव आले म्हणा घरकुलच नाही.
आणि
कोणताच हप्ता नाही की घर आलं म्हणून कोणी घरला आलं नाही.
बर.
ठीक, ओके.